नमस्कार, मी अशोक धायगुडे, शहर प्रमुख, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, सामाजिक न्याय विभाग. आजचा आपला विषय आहे चिंचवड विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. तसं बघितलं तर या निवडणुकीत लोकपरिचित चेहरे हे प्रमुख चारच आहेत. एक शंकर जगताप, राहुल कलाटे, भाऊसाहेब भोईर आणि मारुती भापकर. तसंच इतर अनेक पक्षांचे उमेदवार देखील या विधानसभेची निवडणूक लढवित आहेत. तरी देखील प्रामुख्यानं ही लढत शंकर जगताप आणि राहुल कलाटे यांच्या दरम्यानच आहे. भाऊसाहेब भोईर हे देखील एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे, मात्र अपक्ष असल्याने ते निवडून येण्याची शक्यता जवळजवळ नाही. त्यांना काही ठराविक समाजाच्या ठराविक लोकांनी पाठिंबा दिला असला तरी देखील फोटोत पाठिंबा देताना दिसणारी लोक त्यांना मतदान करणार नाहीत अशी चर्चा पाठिंबा देणाऱ्या समाजाची लोकच करीत आहेत. तशीच काहीशी परिस्थिती ही मारुती भापकर यांच्याबाबत देखील आहे. त्यांचं सामाजिक काम देखील अतिशय चांगलं आहे, तरी देखील पक्षाचा आणि जनतेचा पाठिंबा हा निवडून येण्या इतपत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ते देखील शर्यतीत आहेत असं चित्र अजिबात नाही. खरं तर गेल्या दहा पंधरा वर्षापासून चिंचवड विधानसभा मतदारसंघात भाजपचाच आमदार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक असताना लक्ष्मणराव जगताप यांनी त्यांच्या प्रभागात अतिशय चांगली कामं केली आहेत, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांनाच कौतुक आहे. मात्र हयात नसलेल्या व्यक्तीवर टीका करणं, आरोप करणं ही आपली संस्कृती नाही. त्यामुळे मी त्यांच्याबद्दल टीकात्मक मत कोणतंही मांडणार नाही. काल मी सांगितल्याप्रमाणे बदल हा जगाचा नियम आहे आणि तो सातत्यानं होतच राहिला पाहिजे या मताचा मी आहे. आणि हाच नियम चिंचवड विधानसभा मतदारसंघाला देखील लागू होतो. मागच्या वेळी पोटनिवडणुकीत लक्ष्मणराव जगताप यांच्या निधनानंतर सहानुभूतीचा फायदा त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांना निश्चितच झाला. त्याला त्यावेळचे वंचितच्या पाठिंब्यावर उभे असलेले भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांचा देखील फार मोठा हातभार लागला आणि त्या भरघोस मतांनी निवडून आल्या. अन्यथा त्यावेळी नाना काटे हे उमदार आमदार होण्याची दाट शक्यता होती. मात्र सध्या परिस्थिती अशी आहे की नाना काटे यांचं आमदार होण्याचं स्वप्न कायमस्वरूपी भंग झालं अशी परिस्थिती आहे. कारण त्यांनी त्यांचे वैचारिक विरोधक असलेल्या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार शंकर जगताप जगताप यांना त्यांचा पाठिंबा दिला आहे. खरं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघातील जनतेला वाटत होतं की यावेळेस नाना काटे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवतील आणि चिंचवड विधानसभेचे आमदार म्हणून निवडून येतील. तसं वातावरण देखील यावेळी निश्चितच होतं. मात्र नाना काटे यांना योग्य वेळी योग्य निर्णय घेता आला नाही. त्यांना शरद पवार गटात जायची इच्छा होती, मात्र त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते अजित पवार यांनी वेळोवेळी त्यांना आमिष दाखवून रोखून ठेवलं अशी जनतेमध्ये चर्चा आहे.
त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून घेण्यास आणि उमेदवारी देण्यास शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांचा देखील विरोध होता, कारण त्यांची राहुल कलाटे सोबत असलेली मैत्री ही जगजाहीर आहे. राहुल कलाटेंना आमदार करावं ही अमोल कोल्हे यांची इच्छा आहे. राहुल कलाटे यांचा इतिहास जर बघितला तर गेल्या काही वर्षात त्यांनी बरेच पक्ष बदललेले आहेत, त्यामुळे जनता त्यांच्यावर प्रचंड नाराज आहे. त्यांनी मागच्या पोटनिवडणुकीत वंचित आघाडीचा महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, अन्यथा नाना काटे हे त्याच वेळेस आमदार म्हणून निवडून आले असते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत डोळ्यासमोर ठेवून राहुल कलाटे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि नाना काटेंचा पराभव केला आणि आपलं पुढचं राजकीय भविष्य त्यांनी सुरक्षित केलं. ज्या राहुल कलाटे यांनी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तत्कालीन उमेदवार नाना काटे यांचा पराभव केला, त्याच राहुल कलाटेंना आज शरद पवार साहेबांना उमेदवारी द्यावी लागली. असो, राजकारण हा सर्वसामान्य जनतेच्या डोक्याबाहेरचा विषय आहे. तरी देखील आपला देश हा एक राज्यघटना आणि संविधानाला मानणारा देश आहे. त्यामुळे आपल्याला दिलेल्या उमेदवारांपैकी एक उमेदवार आपल्याला आपल्या मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रासाठी आणि विकासासाठी निवडून देणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. चिंचवड मतदारसंघातील प्रमुख लढत ही राहुल कलाटे विरुद्ध शंकर जगताप अशीच असल्याने या दोन उमेदवारांपैकी कोणता उमेदवार तुम्ही निवडून द्यावा याच्यासाठी फरक स्पष्ट करायच्या माध्यमातून मी माझं मत मांडित आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे वय. राहुल कलाटे यांचं वय जर बघितलं तर सत्तेचाळीस वर्ष आहे आणि शंकर जगतापांचं वय पन्नास वर्ष आहे. या ठिकाणी निश्चितच वय हे थोडंफार का होईना पण राहुल कलाटे यांच्या बाजूने आहे. शिक्षण शिक्षण जर बघितलं तर दोघे देखील उच्च शिक्षित आहेत. राहुल कलाटे यांचं शिक्षण बी कॉम पर्यंत झालेलं आहे, तर शंकर जगताप यांनी एम बी ए केलेलं आहे. फरकाचा तिसरा मुद्दा आहे पैसा. आता पैशांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पैशांची कमी दोघांकडे पण नाही, दोघेही अगदी गडगंज आहेत. त्याच्या पुढचा मुद्दा आहे गुन्हेगारी. गुन्हेगारीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर राहुल कलाटे यांच्यावर सरकारी कामात हस्तक्षेप, भारतीय दंडविधान तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा दाखल आहे. निश्चितच हा गुन्हा फारसा गंभीर स्वरूपाचा नाही. तर शंकर जगताप यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्यावर फसवणूक करणे, गुन्हेगारी कट रचणे, भारतीय दंडविधान चारशे वीस, चारशे तेवीस, एकशे वीस ब अशा स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. फरकाचा मुद्दा पुढचा आहे पक्ष. राहुल कलाटे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाकडून निवडणूक लढवित आहेत. महाराष्ट्र घडवण्यात निश्चितच यशवंतराव चव्हाण साहेबांनी इतकाच वाटा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शरद पवार साहेबांचा देखील आहे. आज पिंपरी चिंचवड शहरात आणि परिसरात वाकड हिंजवडी भागात ज्या माहिती तंत्रज्ञान कंपन्या आल्या त्या केवळ शरद पवार साहेबांमुळे आल्या. तसंच महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील इतर उद्योगधंदे आणण्यात आणि टिकवण्यात शरद पवार साहेबांचा मोलाचा वाटा आहे आणि हीच राहुल कलाटे यांच्यासाठी जमेची बाजू आहे. पवार साहेबांचा डोक्यावर असलेला हात आणि पवार साहेबांना जनतेचा असलेला आशीर्वाद ही राहुल कलाटे यांच्यासाठी निश्चितच फायदेशीर बाब असणार आहे. दुसरीकडे शंकर जगताप हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पक्षाचं शीर्ष नेतृत्व नरेंद्र मोदी हे संपूर्ण जगात अतिशय लबाड, खोटारडं, फसवणूक करणारे व्यक्ती म्हणून ओळखलं जातं. जाती जातीत धर्माधर्मात विष घालवणं, सतत खोटं बोलून जनतेची दिशाभूल करणं, शेतकऱ्यांना अतिरेकी म्हणणं, अदानी अंबानीची गुलामी करणं, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मतं मिळावेत म्हणून सैनिकांचा जीव घेणं, गरिबांची हेळसांड करणं, न्यायाधीश, राष्ट्रपती, राज्यपाल यासारख्या व्यक्तींना गुलामासारखं वागवणं, संविधानाचा गळा दाबणं यासाठी भारतीय जनताचा पक्षाचा स्टार प्रचारक नरेंद्र मोदी अतिशय कुप्रसिद्ध आहे. त्यामुळं शंकर जगताप यांच्यासाठी त्यांचा पक्ष हीच त्यांची पडती पडती बाजू आहे. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे मत कुणाला द्यायचं? तर पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सामाजिक न्याय विभाग याच्या वतीने मी पिंपरी चिंचवड शहरातील तमाम मतदारांना विनंती करीन की त्यांनी शरद पवार साहेबांच्या राष्ट्र राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार राहुल कलाटे यांना विक्रमी मतांना निवडून द्यावं, कारण त्यांना दिलेलं मत हे महाराष्ट्र घडवण्यासाठी आहे, तर शंकर जगताप यांना दिलेलं मत हे महाराष्ट्र लुबाडून गुजरात घडवण्यासाठी आहे. तरी देखील महाराष्ट्रातील तमाम जनतेला आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघातील तमाम जनतेला महाराष्ट्राचे थोर नेते माननीय शरद पवार साहेब यांच्याकडे बघून राहुल कलाटे यांना नागरिकांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं. आणि राहुल कलाटे यांनी देखील काँग्रेस पक्षाने त्यांना केलेल्या सहकार्याची जाण ठेवून पुढच्या वेळी दोन हजार एकोणतीसला चिंचवड विधानसभा मतदारसंघात संघ काँग्रेस पक्षासाठी सोडावा आणि त्यांनी दोन हजार एकोणतीसला काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करावा. मतदान कुणाला करायचं हा सर्वस्वी ज्याचा त्याचा अधिकार असला तरी देखील आपलं मत हे उपद्रवी नसलं पाहिजे. आप आपण ज्याला मत देत आहोत तो निवडून येणार नाही हे आपल्याला माहीत असून देखील असो आपण अशा छोट्या मोठ्या पक्षांना मतदान करत असतो. आपलं मत वाया घालू नका आणि नोटासारख्या पर्यायाचा तर अजिबात विचार करू नका. राहुल कलाटे आणि शंकर जगताप या दोन उमेदवारांबद्दलच्या अधिकच्या माहितीसाठी त्यांनी निवडणूक आयोगाकडे जमा केलेलं शपथपत्र मी आपल्या माहितीसाठी या ठिकाणी जोडत आहे. धन्यवाद, भेटूया.